आयुष्याचा जोडीदार निवडताना आधीच त्याच्याविषयी सर्व माहिती जाणून घ्या. त्यानंतरच आयुष्यभर राहण्याचा निर्णय घ्या. सोशल मीडियाच्या झगमगत्या दुनियेपासून दूर राहा. आवश्यकतेपुरताच त्याचा वापर करा. आपल्या आयुष्यातून आपली जवळची व्यक्ती सोडून गेल्याचा जास्त शोक करू नका. मान्य आहे, त्या व्यक्तीला विसरणं कठीण आहे, परंतु जीवन तर जगावेच लागणार, त्यामुळे त्याला विसरण्याचा प्रयत्न करा. आळस हा माणसाचा शत्रू आहे, म्हणून आळस आपल्या आयुष्यातून काढून टाका. संगतीनेच माणूस घडत असतो, तशी संगत तशी रंगत असते, म्हणून संगत नेहमी चांगल्यांचीच धरा. वाईट संगत माणसाला नेहमी अधोगतीकडे नेते. आपल्या कमाईपेक्षा जास्त खर्च करू नका. फक्त दुसऱ्याला देखावा करण्यासाठी जास्त खर्च करून स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. अंथरूण पाहून पाय पसरावेत, म्हणून जेवढे आपले कमाई असेल त्यापेक्षाही कधीही जास्त पैसे खर्च करू नका. वेळ ही कधीच कोणासाठी थांबून राहत नाही, त्यामुळे आपल्या करिअरवर, कामावर फोकस करा. कारण संकटामध्ये कोणीच आपल्या मदतीला येत नाही. त्यामुळे शक्य असेल तितकेच सेव्हिंग करण्याचा प्रयत्न करा. कारण संकटाच्या वेळी तुम्ही केलेली सेव्हिंग तुमच्या कामी येईल. तुमचे किती जवळचे नातेवाईक असू द्या, कोणीही कामाला येत नाही. लोक फक्त बोलण्यापुरतेच असतात, म्हणून आपली सेव्हिंग कधीही आपल्या कामाला येते. व्यसन कोणतेही असो, ते दारू, तंबाखूचे, सिगारेट असो किंवा प्रेमाचे व्यसन माणसाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अतिशय दुर्बल बनवते. तसेच व्यसनामुळे भले भले सुखी संसार हे उद्ध्वस्त होतात. त्यामुळे आयुष्यमान कोणतेही व्यसन करू नका. राग हा क्षणाचाच असतो, परंतु भले भले सुखी संसार मोडून टाकण्याची ताकद रागामध्ये असते. आपल्या क्षणाचा राग आपला खूप नुकसान करून जाते, म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवा. अशा वेळी शांत राहण्याचा प्रयत्न करा, नाहीतर त्या ठिकाणाहून निघून जा, जेणेकरून तुमचा राग शांत होईल. राग शांत झाल्यावर कळते की आपलं किती नुकसान झालं आहे. आपला राग आपल्या नात्यांमध्ये मोठा दुरावा आणतो, त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा. दुसऱ्याचे दोन शब्द ऐकून घेतल्याने माणूस कधीच लहान किंवा मोठा होत नाही. उलट त्यामुळे आपल्या नात्यांमध्ये आलेला दुरावा कमी होतो आणि प्रेम वाढते. एखाद्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात जास्त महत्त्व देऊ नका. जर आपण एखाद्याला खूप महत्त्व देत गेलो आणि आपण त्याशिवाय कधीच राहू शकत नाही किंवा जगू शकत नाही असं समोरच्या व्यक्तीला कळतं, त्यावेळी तो मात्र आपला गैरवापर करतो. म्हणून आपल्या आयुष्यात एखाद्याला फक्त गरजेपुरते महत्त्व द्या, तेव्हाच लोक आपली इज्जत करतात. जिथे आपल्याला किंमत नाही किंवा बोलावलं नाही तिथे कधीही जवळचा मित्र किंवा नातेवाईक असले तरी देखील जायचं नाही. जे आपल्याला आवडत नाही ते करायचं नाही. फक्त दुसऱ्याचे मन जपण्यासाठी स्वतःचे अस्तित्व खराब करू नका. आपल्याला देखील अस्तित्व आहे, त्यामुळे स्वतःच्या मनाला जे आवडतं तेच करा. इतरांचा विचार करू नका. कोणाच्याही आयुष्यात ढवळाढवळ करू नका. बऱ्याच लोकांना सवय असते की आपल्या स्वतःचं सोडून दुसऱ्याच्या आयुष्यात वाकून पाहण्याची, परंतु यामुळे आपल्या व्यक्तिमत्व खराब होतं. म्हणून आपल्या आयुष्यात घरात काय चालू आहे त्यावर आपली एनर्जी आणि वेळ खर्च करावा. जेव्हा समोरची व्यक्ती येऊन त्याच्या आयुष्यातल्या काही गोष्टी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत कोणाच्याही आयुष्यात उगीचच ढवळाढवळ करू नका. स्वावलंबी बना. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. स्वतःचे काहीतरी वेगळे अस्तित्व निर्माण करा. आपल्याला असं वाटतं की माझी वडिलोपार्जित खूप प्रॉपर्टी आहे, मला काय करायचं गरज नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमच्या आई वडील आहेत तोपर्यंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आपल्या वैयक्तिक गोष्टी प्रत्येकाजवळ सांगत जाऊ नका. लोक रडून रडून ऐकून घेतात, परंतु दुसरीकडे हसून हसून सांगतात. म्हणून आपल्या वैयक्तिक गोष्टी किंवा प्रॉब्लेम्स स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला किती पगार आहे किंवा आपल्याजवळ किती पैसा आहे, प्रॉपर्टी आहे हे कधीच दुसऱ्याला सांगू नका. आपल्या मनाला, भावनांना दाबून ठेवू नका. काही दुःख असेल, प्रॉब्लेम असेल तर अगदी जवळच्या व्यक्तीजवळ मन मोकळं करा. पैसे कमवण्यासाठी कधीही शॉर्टकटचा वापर करू नका. योग्य मार्गाने मेहनतीने पैसे कमवा. अयोग्य मार्गाने मिळालेला पैसा माणसाला तात्पुरता समाधान देतो. नेहमीच कोणाच्या तरी धाकात जीवन जगू नका. तुम्हाला देखील स्वतंत्र मनाने जीवन जगण्याचा अधिकार आहे. स्वतःचे अस्तित्व आहे. दुसऱ्याच्या धाकाखाली जीवन जगू नका. तुमच्या मनाने तुमचं आयुष्य सुंदर बनवा. दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवन असे सकारात्मक विचाराने भरून जावं, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होवो हीच प्रार्थना. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.